असं आहे का? इथं राज्य सरकारच ऍक्टिव्ह नाहीये, सगळं आहे, तरी पण राज्याचा अपमान आणि तिन्ही कायदे मंडळाचा महाराष्ट्राचा अपमान करण्याचं काम स्वतः फडणवीस साहेब करतात शिंदे समिती पाठवून. शिंदे समितीचा हा विषय नाहीये, पण जाऊ द्या आता, त्यांच्यात काही ठरलं असेल, तुम्हीच जावा, आमचं लय काळं तोंड झालेलं आहे मराठीविषयी. नाही नाही, सगळ्यावर चर्चा झाली ना आता, मान्य करायला हवा. मी खरं कदरून गेलेलो आहे, कवर बार बार चर्चा आणि ते त्यांना माहिती. ते म्हणत होते एखाद्या महिन्याचा वेळ मिळेल का गॅजेट दोन्ही. म्हणलं तुम्ही तेरा महिने वाचलंय, तुमच्यात आलं का रे? त्याच्यात आलं का? आमची चर्चा आली का? अरे मग काय आली चर्चा, हळूच कान लावा ना त्याला. मी त्यांच्याकडून विचारून घेतलं, तेरा महिने झालं साहेब तुम्ही अभ्यास करता का? ते हो म्हणले. आणि मग आता महिना काय आला पाहिजे, याच्यात आलंय ना पण अं, आमच्या कुठे गेला का?